नमस्ते विद्यार्थ्यांनो, आताच्या या तासात आपण प्रकरण सहा त्यामधील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न पहा. आद्याकडे सतरा दशांश चिन्ह नऊ पाच मीटर लांबीची एक रिबन आहे. त्यातून तिने प्रत्येकी पंचावन्न सेमी लांबीचे बारा तुकडे कापून घेतले, तर तिच्याकडे किती रिबन शिल्लक राहिली? आता रिबनची लांबी दिलेली आहे आपल्याला एकूण, ती कशामध्ये दिलेली आहे बघा नो, मीटरमध्ये. बघा, रिबनची एकूण लांबी, एकूण लांबी किती दिली? एकूण लांबी किती दिली?
सतरा
सतरा दशांश चिन्ह नऊ पाच मीटर. पण आपल्याला तिचे तुकडे करायचे आहेत बाळांनो. किती किती सेंटीमीटरचा तुकडा करायचा? एक पंचावन्न, म्हणजे आपण याला सेंटीमीटर मध्ये करून घेऊ शकतो. मग करूयात सेंटीमीटर मध्ये. आधीच मला सांगा, मीटरचं सेंटीमीटर करायचं म्हणजे मोठ्याचं लहान, म्हणजे गुणाकार सतरा दशांश चिन्ह नऊ पाच गुणिले संबंध कितीचा आहे मीटर आणि सेंटीमीटर मध्ये?
लहान गुणाकार.
शंभर, म्हणून शंभर न गुणायचं. आता गुणाकारामध्ये दशांश चिन्ह नेहमी उजवीकडे जातं. शंभर दोन शून्य एक, मग गुणा दशांश चिन्ह उजवीकडे जाणार, म्हणजे काय येणार? एक हजार सातशे पंच्याण्णव सेमी. म्हणजे सेमीमध्ये रिबनची लांबी काढली आपण, बरोबर. आता बारा तुकडे केलेत, पंचावन्न सेंटीमीटर, पंचावन्न सेंटीमीटर, पंचावन्न सेंटीमीटर असे तुकडे केलेत. मग आता त्या बारा तुकड्याची एकूण लांबी काढावी लागेल की नाही आपल्याला? मग आपण काढूयात बारा तुकड्यांची एकूण लांबी बरोबर पंचावन्न गुणिले बारा. बघा बरं, बोला मला, बारा पंचे शून्य हातचाले, हा बारा पंचे साठ आणि सहा सहासष्ट, म्हणजे सहाशे सेमी मध्ये आलं उत्तर.
आता आता नीट लक्षात घ्या, आपल्याला काय करावं लागेल आता? एकूण लांबी किती होती रिबनची?
एक हजार सातशे पंच्याण्णव
एक हजार सातशे पंच्याण्णव
सेमी.
सेंटीमीटर.
सेमी.
आणि कापलेल्या तुकड्यांची एकूण लांबी किती झाली?
सात सहाशे साठ सेंटीमीटर.
सहाशे साठ सेंटीमीटर.
मग त्याच्यातून काय करावं लागेल ते?
वजा.
वजा.
मग आपल्याला सेंटीमीटर मध्ये शिल्लक राहिलेली रेबी रिबीन येईल, बरोबर? मग आता बघा, एकूण लांबी आहे स एक हजार सातशे पंच्याण्णव सेमी, त्याच्यातून वजा केलं सहाशे साठ सेमी. बघा बरं किती शिल्लक राहत आहे. पाचला पाच, नऊ मधून सहा कमी केले तर तीन, सात मधून सहा कमी केले तर एक, आणि इथं मात्र एक.
एक हजार एकशे
हे आलं सेमी मध्ये बाळांनो. किती शिल्लक राहिले? एक हजार एकशे पस्तीस सेमी.
एक हजार एकशे पस्तीस सेमी.
पण नुसत्या सेमी मध्ये कुठंतरी दिसतंय का तुम्हाला?
नाही.
म्हणजे हे मीटर मध्ये करायचंय. मग पुन्हा मी सेमीचं मीटर मध्ये करूयात. मला सांगा का भागाकार सांगा बरं.
भागाकार. कारण लहानाचं मोठं करायचं.
हा, लहानाचं मोठं करायचंय. मग एक हजार एकशे पस्तीस भागिले संबंध शंभरचा, मग शंभर नच भागायचं.
भागिले शंभर. शंभर. बरोबर अकरा.
दशांश चिन्ह किती न सरकेल?
दोन ना.
आला आपला फेवरेट शब्द, हा आला की नाही? मग दोन न सरकेल म्हणजे काय येईल?
अकरा दशांश तीन पाच.
अकरा दशांश चिन्ह तीन पाच मीटर. मीटर अकरा दशांश चिन्ह तीन पाच असं कुठं आहे बघा बरं आपल्याकडं पर्याय क्रमांक, म्हणून याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी.
सी. सी. सी.
समजला असेल, थोडस काळजीपूर्वक बघत चाल, काही अडचण नाही. आहे का अडचण? आता तुम तुमचं सगळ्यात चांगली बाब काय माहितीये का तुम्हाला? एककाचं कन्वर्ट करता यायला लागलंय चांगलं. म्हणजे कधी गुणायचं, कधी भागायचं, त्यातला संबंध काय आहे हे छान सांगायला लागला. श्रेया झोपू नको, व्हिडिओ मध्ये गेलो बघ. हा, आता बघा नीट लक्षात घ्या. एक दुसरं उदाहरण हा. आता थोडस समजून घ्यायला शिका. दुसरं उदाहरण, एक बस सकाळी सात वाजता स्थानकातून निघाली व दुपारी तीन वाजता इच्छित स्थळी पोहोचली. म्हणजे सात वाजता निघाली आणि ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी ईश्वरी दुपारी तीन वाजता पोहोचली. प्रवासादरम्यान ती बस दर दोन तासाला पंधरा मिनिटे थांबली, तर हे अंतर कापण्यासाठी बसला प्रत्यक्ष किती वेळ लागला? आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपण जर सरळ सरळ काही जण काय करतात, कधी पोचली सातला निघाली आणि कधी पोचली तीनला, लगेच बघा सात पासून तीन पर्यंत किती होतात तास? आठ तास.
आठ तास.
आणि लगेच पर्यायामध्ये आठ तास असतं. हे बघा पर्याय क्रमांक सी मध्ये. पण एवढं सोपं कसं देतील रे? काहीतरी विचार करावा लागेल की नाही? असं सरळ सरळ नाही. म्हणून आपल्याला इथं विचार करताना बघा महत्वाचं काय, प्रत्येक दोन, हे बघा दर दोन तासाला ती पंधरा मिनिटे थांबली. मग आपल्याला विचारलंय हे अंतर कापण्यासाठी प्रत्यक्ष किती वेळ लागला, प्रत्यक्ष म्हणजे थांबलेला वेळ सोडून, थांबलेला वेळ सोडून. तर बघा मी या ठिकाणी लक्षात घ्या काय सांगतो ते. या ठिकाणी सुरुवातीची वेळ, सुरुवात निघण्याची वेळ लिहितो, निघण्याची वेळ किती आहे सात. त्यावेळी ती थांबली का कुठं, थांबली का? अजिबात नाही. थांब थांब थांबल्याची वेळ, थांबल्याची वेळ निघाल्याबरोबरच थांबणार नाही, दोन तासाला थांबते ते पंधरा मिनिट. त्यानंतर दोन तास कधी होतील, नऊ वाजता.
नऊ वाजता.
दोन तास कधी होतील, मग तिथं किती वेळ थांबली, पंधरा मिनिट.
नऊ वाजता. पंधरा. पंधरा.
पंधरा मिनिट थांबली याचा अर्थ पुन्हा निघाली किती वाजता, हा नऊ वाजून पंधरा मिनिटाला निघाली.
नऊ वाजून पंधरा. नऊ वाजून पंधरा मिनिटं. सव्वा नऊला.
आता नऊ वाजून पंधरा मिनिटापासून किती वेळ होईल, दोन तास कधी होतील, अकरा वाजून अकरा वाजून पंधरा मिनिट.
अकरा वाजून अकरा वाजून पंधरा.
मग हे दोन तास झाले. पुन्हा पुन्हा पंधरा मिनिट थांबली, पुन्हा पंधरा मिनिट थांबली. त्यानंतर निघण्याची वेळ झाली अकरा अकरा वाजून तीस मिनिट.
अकरा वाजून तीस मिनिट.
आता दोन तास कधी होतील,
बा एक वाजून
एक वाजून तीस मिनिट, म्हणजे पुन्हा एकदा पंधरा मिनिट थांबणार.
तीस मिनिटे.
त्यानंतर निघणार कधी, एक वाजून पंचेचाळीस मिनिट.
एक वाजून पंचेचाळीस.
नंतर दोन तास होतील कधी,
तीन वाजून पंचेचाळीस मिनिट.
थांबायच्या अगोदरच पोचणार ना ती तीनलाच, तीन पंचेचाळीस पर्यंत कशाला, हे बा तीन पंचेचाळीस काय संबंध आहे का, दोन तास होतात का, ती अगोदरच पोचली ना तीन वाजेपर्यंत, मग तीन वाजताच पोचली ती, तीन पंचेचाळीस पर्यंत तिचा संबंधच नाही त्या बसचा. मग आपल्याला वाटेत ती बस किती वेळ थांबली हे लक्षात येईल इकडून. हे मिनिट आहेत, हे मिनिटामध्ये वेळ आहे. मग एकूण किती मिनिटं थांबली ती बस रस्त्यामध्ये, पंचेचाळीस मिनिटे थांबली.
पंचेचाळीस. पंचेचाळीस मिनिटे.
मग आता प्रत्यक्ष किती वेळ लागला म्हटलंय प्रवासाला, प्रवासाला प्रत्यक्ष किती वेळ लागला, तर नीट पहा, जर विचार केला आपण सात ते तीन पर्यंत, सात वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत जर विचार केला तर बघा तो पण वेळ काढता आला पाहिजे. कसा काढायचा? तर ही सकाळची वेळ आहे बाळांनो, सात वाजलेली, आणि ही दुपारची वेळ आहे. दुपारची वेळ नेहमी चोवीस तासी घड्याळात कन्वर्ट करायची. तीन वाजले म्हणजे दुपारची किती वाजले सांगा बरं? दुपारची तीन वाजले म्हणजे चोवीस तासी घड्याळात त्याच्यामध्ये बारा मिळवावं लागतं, म्हणजे पंधरा वाजले.
पंधरा.
मग तुम्हाला डायरेक्ट पंधरा मधून निघालेली वेळ वजा करा, सात किती आलं? आठ तास आले. बरोबर आहे की नाही? आठ तासानं बस पोचली, परंतु आपल्याला प्रत्यक्ष किती वेळ लागलाय विचारलाय, म्हणजे जे काही थांबलेले आहे तो वेळ त्यातून वजा करावा लागेल. म्हणजे आपल्याला वजा काय करावं लागेल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस मिनिट. इकडे काय घ्यायचं का नाही, नुसतं मिनिटांमध्ये आहे. मग वजाबाकी करताना हे बघा, अशी वजाबाकी करताना नेहमी लक्षात घ्यायचं की इकडचा तास घ्यायचा एक, कारण वरचं जर वरचे मिनिट कमी असतील तर नेहमी तासाचं एक तास उसना घेऊन त्याचे मिनिट करायचे. मग उसना घेतला म्हणजे इकडे घेतला साठ मिनिटे झाली, हे कटलं. आता इथं सात राहिली, पहा साठ मधून जर पंचेचाळीस घालवलं तर पंधरा, आणि हे सातला सात, म्हणजे सात तास पंधरा मिनिटे. असा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. म्हणून आपण आपलं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. समजलं ना? ओके. हा, यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. नीट लक्ष द्या. सीमाताईने एका आनंद मेळाव्यात खाद्यपदार्थ व पेयांचा स्टॉल घेतला. तुम्हाला माहित आहे तुमच्या शाळेमध्ये पण फूड फेस्टिवल बनवतात का नाही? फूड फेस्टिवल असतो, त्यालाच आनंद मेळावा असं म्हणतात, आनंद मेळा असं म्हणतात. आनंद मेळ्यामध्ये विविध पदार्थ खायला आनंद मिळतो. तुम्ही पण आनंद मेळ्यात समाविष्ट किंवा सहभागी होत असाल तर या ठिकाणी असेच सीमाताई आहेत, त्यांनी पण आनंद मेळ्यात समाव सहभाग घेतलाय आणि त्यांनी खाद्यपदार्थाचा व पेयाचा स्टॉल लावला. पेय म्हणजे पिण्याचं, पिण्याचं मग ते चहा असेल, सरबत असेल, दूध असेल, कॉफी असेल.
पाणी.
पेय म्हणजे लिक्विड पदार्थ असतात पातळ. खाद्यपदार्थ तुम्हाला माहित आहे, वडापाव, समोसा असलं सगळंच माहित आहे तुम्हाला, आहे की नाही? हा, मग इथं बघा, त्यासाठी सेहेचाळीस लिटर दोनशे मिली कोकम सरबत बनवले. त्यांनी किती कोकम सरबत बनवलं? शेहेचाळीस लिटर. बघा नीट लक्षात घ्या, सरबत त्यांनी बनवलेला आहे शेहेचाळीस लिटर दोनशे मिली एवढं सरबत बनवलेलं आहे.
मिलीलिटर.
आणि त्यांनी एक कप वापरलेला आहे.
एकशे
बघा, कोकम सरबत बनवले, त्यानंतर एकशे वीस मिली च्या आकारमानाच्या कपातून त्यांनी सरबत विकल्यास किती व्यक्तींना पुरेल? म्हणजे एकशे वीस मिलीचा काय आहे? कप आहे. एकशे वीस मिलीचा कप आहे, तर ते एकशे वीस मिलीच्या कपानं एका एका व्यक्तीला दिलंय, म्हणजे किती कप सरबत होईल ते पाहावं लागेल अगोदर. तर इथं पहा, अगोदर सेहेचाळीस लिटर आणि दोनशे मिली याचं आपल्याला कशात रूपांतर करावं लागेल?
मिलीलिटर. मिलीलिटर.
करूयात आपण, करूयात. बघा, हे पॉइंट मध्ये पण करू शकतो. आधी हे पॉइंट मध्ये कसं लिहू लिटरचं मी?
शेहेचाळीस दशांश
सेहेचाळीस दशांश चिन्ह दोनशे लिटर आहे हे असं लिटर मध्ये पॉइंट दिला की लिटरच्या ठिकाणी पॉइंट दिला की ते पूर्ण लिटर मध्ये झालं. आता याचं कशात करायचंय म्हणजे काय करावं लागेल?
मिलीलिटर. गुणाकार.
सेहेचाळीस दशांश चिन्ह दोन शून्य शून्यला गुणावं लागेल. आता लिटर आणि मिलीलिटर मध्ये संबंध एक हजारचा असतो.
एक हजार बरोबर शेहेचाळीस
मग आता दशांश चिन्ह तीन न उजवीकडे सरकेल, म्हणजे शेहेचाळीस हजार दोनशे मिली एवढं सरबत बनवलेलं आहे मिलीलिटर.
म्हणजे शेहेचाळीस हजार दोनशे दोनशे मिलीलिटर. शेहेचाळीस हजार दोनशे भागिले
आता आपल्याला माहित आहे एका कपाची क्षमता किती आहे? एकशे वीस मिली.
एकशे एकशे वीस भागाकार
मग ह्याच्यातून किती कप तयार होतील? म्हणजे आपल्याला भाग बनवायचे एकशे वीस एकशे वीस एकशे वीसचा, म्हणजे किती कप होतील?
शेहेचाळीस हजार दोनशे भागिले शेहेचाळीस हजार दोनशे भागिले
कपांची संख्या बरोबर एकूण असलेलं सरबत शेहेचाळीस हजार दोनशे मिली आणि त्या कपाची क्षमता आहे एका कपाची एकशे वीस.
भागिले एकशे वीस.
तर इथं शून्याला एकक स्थानचं शून्य, एकक स्थानचं शून्य कटवलं.
शून्याला शून्य तीनशे पंच्याऐंशी.
आता आपल्याला हे बघा, कोणी दोन न भाग घालवेल, कोणी तीन न घालवेल, कोणी ज्याला चार न वाटेल ते चार न घालवेल, पण माझ्यासारखा माणूस बारानच घालवेल. मग तुम्ही सुद्धा मोठ्यात मोठ्या संख्येनं भाग घालण्याचा प्रयत्न करायचा, पण पाडा येत नसला तर शहाणपणा बी नाही करायचा. बारा एक
बारा
बार दोन्ही चोवीस, बार त्रिक त्रिक म्हटलं तीन, इथं पण लिहितो मी तीन, उरले दहा झाले एकशे दोन, बारी बारा आठ
छत्तीस. उरले दहा. उरले दहा. एकशे दोन. शहाण्णव.
शहाण्णव, आठ उरले किती? एकशे दोन मधून शहाण्णव गेल्यानंतर सहा, आणि इथं शून्य सहा वर साठ, बारा पंचे साठ, म्हणजे किती कप तयार झाले?
सहा झाले साठ. बारा पंचे साठ. तीनशे पंच्याऐंशी.
तीनशे पंच्याऐंशी.
मग तेवढ्याच लोकांना पुरेल ना.
हा.
बरोबर आहे की नाही?
हो.
तेवढ्या कपाने दिले म्हणल्यावर जेवढे कपांची संख्या होते तेवढ्याच लोकांना पुरणार आहे. मग कुठं आहे तीनशे पंच्याऐंशी?
पर्याय क्रमांक बी.
पर्याय क्रमांक बी, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. आपण काल तेलाचे तेलाच्या बाटल्या तयार केल्या होत्या, सेम तसेच असे गणित. आलं का लक्षात? यानंतर पाहूयात आपण चौथा प्रश्न. काय आहे प्रश्न पहा, नीट समजून घ्या. एका दुकानदाराने तराजूच्या एका पारड्यात तीस किलोग्रॅम चारशे ग्रॅम वजनाचे गव्हाचे पोते व पंधरा किलोग्रॅम आठशे ग्रॅम वजनाचे गव्हाचे दुसरे पोते. आता तुम्हाला पारडं तर माहित आहे, आता थोडे इलेक्ट्रॉनिक्स काटे निघालेत आहे की नाही. पारडे तराजूचे पारडे, एक बाजूला एक, एका बाजूला एक, एकात माप ठेवलं जात होतं, एकात वस्तू. तराजू आपल्याला माहित आहे तरी पण आणखी आपण एवढं जरी इलेक्ट्रॉनिक काटे वापरत असलो तरी तराजू पण वापरतो. मग एका पारड्यामध्ये दोन पोते ठेवलेत, एका पोत्यामध्ये तीस किलोग्रॅम चारशे ग्रॅम गहू आहे आणि दुसऱ्या पोत्यामध्ये पंधरा किलोग्रॅम आठशे ग्रॅम गहू आहे. दुसऱ्या पारड्यात त्यांनी प्रत्येकी वीस किलोग्रॅमची दोन वजने व पाच किलोग्रॅमचे एक वजन टाकले. दोन्ही पारड्यात एकात गहू आहेत आणि दुसऱ्यामध्ये वजन आहे. तराजू संतुलित करण्यासाठी त्याने दुसऱ्या पारड्यात आणखी कोणकोणती वजने टाकावी लागतील. आता तराजू संतुलित करायचा आहे म्हणजे दोन्ही बाजू समान झाल्या पाहिजे, नाही तर त्या बोक्याच्या गोष्टीसारखं नाही करायचं, आहे की नाही? गणितामध्ये तसं नाही करायचं, ती गोष्ट गोष्ट गेली, गणितामध्ये तसं काय होत नसतं. आता बघा, एका पारड्यात अगोदर आपण गहू किती आहेत पारड्यात बघू. पारड्यामध्ये गहू किती आहेत ते पाहूया, नीट लक्षात घ्या. एका गव्हाच्या पोत्याचं वजन किती आहे बाळांनो? तीस किलोग्रॅम. मी पॉइंट मध्ये लिहिले तरी चालेल की, काय अडचण नाही. हे बघा, तीस दशांश चिन्ह म्हणजे किलोग्रॅम झालं, आणि पुढचे काय असतात ग्रॅम, म्हणजे चारशे ग्रॅम. याला असं जेव्हा आपण दशांश मध्ये लिहितो का तेव्हा तिथं ग्रॅम नाही लिहायचं. हे कशामध्ये केलं आपण? किलोग्रॅम मध्ये. कशामध्ये? किलोग्रॅम मध्ये. ओके, एका पोत्याचं वजन एवढं आहे. इथं कोणाची अडचण आहे का? बघा, तीस किलोग्रॅम हे पॉइंटच्या डावीकडे तीस किलोग्रॅम आणि पुढचे ग्रॅम, पण एकूण म्हणताना किलोग्रॅम म्हटलं जातं त्याला. तीस दशांश चिन्ह चार शून्य शून्य किलोग्रॅम, ग्रॅम म्हणायचं नाही. आणि दुसऱ्या गव्हाचे वजन काय बाळांनो? पंधरा किलोग्रॅम आठशे ग्रॅम, म्हणजे पंधरा दशांश चिन्ह आठ शून्य शून्य किलोग्रॅम.
म्हणजे त्या दोन्ही पोत्याचं मिळून अगोदर आपण वजन काढून घेऊयात. काय होईल? शून्य शून्य आठ आणि चार बारा, हातचा आला एक, दशांशला दशांश, पाच आणि एक सहा, तीन आणि एक चार किलोग्रॅम. बघा मग एका पारड्यात गहू किती आहे? शेहेचाळीस किलो दोनशे ग्रॅम किंवा सेहेचाळीस दशांश चिन्ह दोन शून्य शून्य किलो ग्रॅम, किंवा नुसतं असं बी लिहिलं जातं सेहेचाळीस दशांश चिन्ह दोन किलोग्रॅम. दोन म्हणजे दोनशे असतंच तिथं, हे लक्षात घ्या. आता बघा एका पारड्यात आपल्याला गहू एवढा आहे हे समजलं. आता दुसऱ्या पारड्यात काय केलंय पहा. दुसऱ्या पारड्यात त्याने वीस किलोग्रॅमची दोन वजने व पाच किलोग्रॅमचे एक वजन टाकलंय. म्हणजे दुसऱ्या पारड्या जे आहे, दुसरे पारडे नीट बघा, त्याच्यामध्ये वीस किलोग्रॅमचं किती वजन आहे? दोन, म्हणजे वीस गुणिले दोन. आणि पुन्हा एक आहे वजन, कशाचं आहे? पाच किलोग्रॅमचं एकच आहे माप, म्हणजे अधिक नुसतं पाच लिहितो मी त्याच्यामध्ये. म्हणजे दुसऱ्या पारड्यात हे चाळीस अधिक पाच बरोबर पंचेचाळीस किलोग्रॅम वजनाचे माप आहेत. बरोबर? इथपर्यंत कोणाची अडचण आहे का? आपल्याला दोन्ही पारड्यातील एका पारड्यात असणारं गहू त्याचं वजन आणि दुसऱ्या पारड्यात असणारी मापे यांचं पण वजन समजलं. आता आपल्याला प्रश्नात विचारलंय काय, तर तराजू संतुलित होण्यासाठी दुसऱ्या पारड्यात आणखी कोणती मापे टाकावी लागतील. आता संतुलित होणं म्हणजे तुम्हाला माहित आहे दोन्ही बाजू समान होणं, खाली वर नसलं पाहिजे. आता जर आपण विचार केला एकात जास्त एकात कमी आहे म्हणजे संतुलित नाही, मग किती आपल्याला त्या आणखी दुसऱ्या पारड्यामध्ये वजन टाकावं लागेल. हे काढण्यासाठी काय करावं लागेल, जिथं जास्त आहे गहू जास्त आहे त्या वजनातून ह्या मापांची जी वजनाची माप आहे त्यांचं वजन वजा करूयात. म्हणजे बघा या बाजूला लिहितो मी, म्हणजे एकूण शेहेचाळीस दशांश चिन्ह दोन शून्य शून्य मधून आपल्याला काय वजा करावं लागेल बाळांनो, पंचेचाळीस किलोग्रॅम आहे. ग्रॅम आहे का काय नाही, म्हणजे इकडे काय लिहावं लागेल शून्य शून्य. मग बघा हे शून्याला शून्य शून्याला शून्य, दोन मधून शून्य कमी केले शून्य, सॉरी दोन, आणि इथं सहा मधून पाच कमी केले एक आणि शून्य, म्हणजेच एक किलोग्रॅम दोनशे ग्रॅम. आणि हे जर आपण ग्रॅम मध्येच नुसतं लिहायला गेलो तर काय होईल, बाराशे ग्रॅम, एक हजार दोनशे ग्रॅम. लक्षात येतं का? काय अडचण आहे का इथपर्यंत? मग आपल्याला बाराशे ग्रॅम किंवा एक किलोग्रॅम दोनशे, एक किलोग्रॅम दोनशे ग्रॅम एवढ्या वजनाची मापं टाकावी लागतील, तेव्हा संतुलित होईल, बरोबर. मग आता कोणाचं येतंय पाहूयात. पहिलं पहा, दोन किलोग्रॅमचे एक वजन आणि शंभर किलो शंभर ग्रॅमचे एक वजन. हे दोन किलोग्रॅम आणि शंभर ग्रॅम झालं ना, मग हे येईल का? नाही. आपल्याला काय पाहिजे? एक किलोग्रॅम दोनशे ग्रॅम किंवा बाराशे ग्रॅम. हे एकच आहे बरं का दोन्हीचं, नाहीतर तुम्ही पुन्हा कन्फ्युजन मध्ये राहू नका. हे बघा, असं एवढं जरी ठेवलं तर लक्षात घ्या. दुसरं, एक किलोग्रॅमचे एक वजन, एक किलोग्रॅमचं एक वजन. बघा, एक किलोग्रॅमचे एक वजन म्हणजे पॉइंट झाला तो एक किलोग्रॅम झालं, आणि त्याच्याच पुढे दिलेलं आहे दोनशे ग्रॅमचं एक वजन, मग काय प्लस त्याच्यामध्ये दोनशे ग्रॅम होणार. हे झालं एकूण किलो ग्रॅम मध्ये. मग दुसऱ्याचंच उत्तर आपलं काय येणार आहे? पर्याय बी मध्ये जे दिलेलं आहे तेच आपलं उत्तर येणार आहे. लक्षात येत आहे का? पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. आता तिसरा विचार करायला गेल्यावर मी इथं लिहित नाही. आता एक किलोग्रॅमचे एक वजन म्हणजे एक किलोग्रॅम झालं, आणि पाचशे ग्रॅमचे एक वजन पंधराशे ग्रॅम झालं किंवा दीड किलोग्रॅम झालं, एक दशांश चिन्ह पाच शून्य शून्य जास्त होतोय, हे पण नाही. आणि पाचशे ग्रॅमची दोन वजने, पाचशेची दोन म्हणजे एक हजार झालं म्हणजे एक किलो झालं, आणि शंभर ग्रॅमचं एक वजन अकराशे ग्रॅम झालं, ते आपल्याला बाराशे ग्रॅम पाहिजे किंवा एक दशांश चिन्ह दोन शून्य शून्य ग्रॅम पाहिजे. मग हे पण येत नाही. हे किती होत आहे? एक दशांश चिन्ह शंभर होत आहे. लक्षात येत आहे? म्हणजे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. यानंतर आपण पाहूयात पाचवा प्रश्न. पहा, सायलीने शंभर रुपये सुटे करून घेतले तेव्हा दुकानदाराने तिला दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपयाच्या नोटा दिल्या. हे बघा, सायली आहे मुलगी, तिने शंभर रुपयाचं चिल्लर घेतलं, आपण म्हणतो नोटा चिल्लर घेतो की नाही. मग दुकानदारानं काय केलं, तिला काही पन्नास रुपयाचे नोट दिले, काही वीस रुपयाची नोट दिली आणि काही दहा, तीन प्रकारच्या नोटा दिल्या. पण देताना एकूण पाच नोटा मिळाल्या तिला. तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त मिळाल्या असतील? आता बघा, नोटा आणि रक्कम याचा विचार करताना बघा, तिनं काय सुट्टे केलेत म्हणजे शंभर रुपयाला शंभर रुपयेच मिळणार आहे सुट्टी केल्यावर, काय खरेदी केली नाही तिनं, शंभर रुपयाला शंभर रुपये. मग नोटा नोटा बघा, जर आपण पन्नास रुपयाची नोट, पन्नास रुपयाची एक नोट घेतली तर रक्कम पन्नास होणार आहे. पन्नास रुपयाची एक नोट घेतली तर रक्कम पन्नास रुपये. वीस रुपयाची किती नोट घेणार? काही जण म्हणतील सर वीस रुपयाचे मी दोन घेणार. बरं घेऊन बघू. दोन नोट चाळीस, चाळीस रुपये झाले. आता राहिले किती कमी? मग दहा रुपयाची किती नोट मिळेल? दहा रुपयाची नोट एक. पण आपलं कंडिशन पूर्ण होते का इथं?
नाही.
नाही. काय आहे कंडिशन? एकूण पाच नोटा मिळायला पाहिजे.
पाच नोटा.
एकूण नोटा एक, हे दोन, तीन आणि चारच झाल्या. मग हे चुकीचं आहे आपलं, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला काय करावं लागेल पाच नोटा येण्यासाठी? नक्कीच आपल्याला इथली नोट एक कमी करावी लागेल, म्हणजे एकच नोट घ्यावी लागेल वीस रुपयाची.
दहाच्या तीन.
तर काय रुपये काय होईल मग इथं? वीस रुपये होतील एक नोट घेतल्यावर. आता नोटांची संख्या झाली दोन, रक्कम झाली सत्तर. आता आपल्याला दहा रुपयाच्या तीन नोटा घेतल्यानंतर तीस रुपये होतील. मग इथं नोटांची संख्या झाली पाच आणि रक्कम पण झाली शंभर.
शंभर.
म्हणजे आपल्याला विचार करायला गेल्यावर सर्वात जास्त नोटा कोणत्या घ्याव्या लागल्या? दहा रुपयाच्या तीन नोटा घ्याव्या लागल्या, बाकीच्या एक एक नोटा घ्याव्या लागल्या. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर येणार आहे. तर अशा पद्धतीने.